तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
रानकवी आत्माराम कुटे यांची शेतकऱ्यांचे दुःख मांडणारी शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं ही कविता एका चिमुकला शिवराज सरवदे याच्या हाती पडते. आई शुभांगीला तो याबाबत विचारतो आणि आपल्या बोबड्या बोलाने हृदय पिळवटून टाकणारी ही कविता सादर करतो. ऐका तर मग ही मनोवेधक कविता.
माझं नाव शिवराज शुभांगी मुंजाबा वलोदे. नरसिक माझ्या बापासाठी तुला नाही कळलं, मला नाही पटलं. शेतकरी दादा तुला गाणं नाणं लुटलं. मोठमोठ्या साहेबाचे बंगले, खिडकीला बक्क्याच्या कासक्याचे चांगले, घरावाला पतल तुला लागू लागू फुटलं. शेतकरी दादा तुला गाणं नाणं लुटलंय. 5-5 हजाराचा साहेबाचं झालेस, मग नाही गुली नाही बक्कीचे फेरे.
कुजलेलं
गुडघ्यावर वसंत गुडघ्यावर फाटणार. शेतकरी दादा तुला गाणं नाणं लुटलंय. साहेबाचं जेवण बेलबळ मजेत असतंय. बेल पिऊन चिकन खाऊन साहेब बाळा मस्त. भाकरीवर तुझ्या मिनटात तर पिटलंय. शेतकरी दादा तुला गाणं नाणं लुटलंय. साहेबाच्या लेकरा साहेबाचं कान फॅन काढीत असतंय. पोरग्याच्यात लावून जागेवर असतंय. अंगात लक्ष अंगात आटलं. शेतकरी दादा तुला गाणं लुटलंय. साहेबाच्या लेकरा बघ किती शिकले, शिकून फुलं फुलं गेलेत. तुझं लागतंय गुलाब आणि त्याच्यात लागतंय तुला नवा. जय भीम, जय आयल्या, जय हिंद. धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.